चला जाऊया कार्यक्रमाला, महायुतीच्या प्रचाराला, महायुतीच्या प्रचाराला, हो महायुतीच्या प्रचाराला.
चला जाऊया कार्यक्रमाला, चला जाऊया कार्यक्रमाला, महायुतीच्या प्रचाराला, हो महायुतीच्या प्रचाराला, हो महायुतीच्या प्रचाराला.
अरे वा मित्रा, तुम्ही कमळ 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 या निशाणी समोरील बटन दाबून दाबून संजय भाऊ सावकारे यांना प्रचंड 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 मतांनी विजयी करायचा आहे. हो. आणि मी असं म्हणतो की केंद्रामध्ये आपले भाजपा महायुतीचं सरकार आणि म्हणून राज्यामध्ये सुद्धा आपण भाजपा महायुतीचं सरकार आणलं पाहिजे.
सरकार आणलं पाहिजे.
याला कारण असं आहे की आपल्या भाजपा महायुतीच्या सरकारच्या विविध योजना, त्यापैकी माझा शेतकरी राजा, अरे माझा बळी राजा, ज्याच्या कापसानं जगाची आबरू झाकली, अरे जो माझा जगाचा पोशिंदा, त्याच्यासाठी भाजपा महायुती सरकारची चांगली उत्कृष्ट योजना ती म्हणजे कोणती?
शेतकरी राजा. झाकली. योजना कोणती?
अरे पीएम किसान योजना.
पीएम किसान योजना.
या योजनेच्या माध्यमातून माझ्या शेतकरी राजाला आर्थिक पाठबळ मिळून माझ्या शेतकरी राजाचे बळी राजाचे हात बळकट होतील.
हो.
म्हणून केंद्र शासनामध्ये पीएम किसान योजना.
पीएम किसान योजना आहे.
का नको? त्यानंतर म्हणजे दोन नंबरची योजना सांगतो दादा.
सांगा.
स्वाभिमान योजना.
स्वाभिमान योजना आहे.
आत्मनिर्भर योजना, सुशिक्षित.